रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
सन्मती सहकारी बँकेचा एकूण व्यवसाय 476 कोटीचा, 3 कोटी 29 लाख ढोबळ नफा, चेअरमन सुनील पाटील. जनसामान्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या इचलकरंजी येथील सन्मती सहकारी बँकेचा आर्थिक वर्षात एकूण व्यवसाय 475 कोटी 32 लाख इतका झाला आहे. बँकेला 3 कोटी 29 लाख इतका ढोबळ नफा झाला असल्याची माहिती बँकेचे चेअरमन सुनील पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी व्हाईस चेअरमन महादेव कांबळे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील उपस्थित होते.
ते म्हणाले, बँकेच्या 12 शाखा असून 10 शाखा नफ्यात आहेत. सन 2024 ते 2025 वर्षात 500 कोटी जवळपास व्यवसाय केला असून रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार CRAR प्रमाण 15.28% इतकं ठेवलं आहे. आर्थिक वर्षात भागभांडवल 9 कोटी 13 लाख जमा असून बँकेकडे 277 कोटी 29 लाख ठेवी आहेत. 198 कोटी 2 लाख इतकं कर्ज वाटप केलं आहे. बँकेने सरकारी कर्ज रोखे व इतर बँकात 102 कोटी 55 लाख इतकी गुंतवणूक केलेली आहे. राखीव निधी व गंगाजळी 45 कोटी 80 लाख इतकी रक्कम ठेवलेली आहे. बँकेचे खेळते भांडवल 353 कोटी 12 लाख इतकं आहे. सन 2025 ते 2026 या आर्थिक सालात बँकेने 400 कोटी ठेवीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. लवकरच सांगली शाखा महावीर नगर, वखारभाग, जैन बोर्डिंग येथे नवीन जागेत अत्याधुनिक तंत्रज्ञानासह स्थलांतरित करत आहोत. पत्रकार परिषदेत BOM chairman doctor Appasaheb Hosakolle, संचालक सर्वश्री शीतल पाटील, प्राध्यापक डॉक्टर अच्युत कुमार कडोले, डॉक्टर पुरुषोत्तम कुलकर्णी, विठ्ठल चोपडे, अण्णासो मुरचिट्टे, चंद्रकांत पाटील, प्रदीप मणेरे, संजय चौगुले, प्राध्यापक आप्पासाहेब पाटील, गिरीश देशपांडे, संजय कुडचे, संदीप माळी, वसुंधरा कुडचे, डॉक्टर निमा जाधव, मनीष पोरवाल, महावीर यळरुटे, सुनील रेवणकर, assistant CEO Sameer Maidargi, board secretary Mahesh Kumar उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.